बांधलेलं त्याला परत तर गावात आलं नाही.
नाही ग बा, गावात वाजलेलं हाय ते मी ना बघितलं आता मगाशी.
आम्ही बांधलेलं ना त्या सिव्हिल लाईनचं.
तर मशीन बा.
आणि कोणी कोणी अशी गावाकडं कामं केला नाही कमेंट करून नक्की सांगा. सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजीसोबत भरपूर दिवसांनी आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे चांगलाच समजला असेल. भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, तर काय चूक बाक झाली असेल तर माफ करा. पहिल्यापासनं जरा लवकरच उठलो आज, साडेआठ वाजलेत आता आणि गावी आहे. गावचं वातावरण तर तुम्हाला सकाळचं माहिती आहे, गावी असलं की सकाळी लवकर जाग येते. नाही साडेआठ वाजता नाही उठलो, उठलो अगोदरच, त्याच्या अगोदर साडेसात वाजता उठलो काहीतरी. तर फ्रेश बिश होईपर्यंत जरा वेळ घ्या. मस्तपैकी सकाळचं वातावरण बघा, शांतपणे ऐकलात ना तर सुंदर असा आवाज येईल पक्ष्यांचा. दोन दिवस झालं पाऊस नाही, कारण त्याच्या अगोदर नवरात्रीत पण पाऊस होता, नवरात्री झाल्याच्या नंतर पण पाऊस पडत होता. तर आता पाऊस नाही, त्याच्यामुळे केलानी आहे सगळ्यांनी कापणीला सुरुवात. तर आमची आईंनी ना सात वाजताच गेलेत कापायला, कारण लवकरच कापता उन्हाच्या अगोदर. नंतर ऊन झालं की मग जरा तकलीफ होत आहे कापणी केलं आहे. तर चला आम्ही खाली जातो आहे आता, बावलत गेलेत आणि आजपासून आम्ही सुरुवात केली आहे. बाकीच्यांनी केला नाही सुरुवात, त्यांचा अर्धा भिजवला नाही, पण त्याची पण व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी टाकली नव्हती. तर ह्या व्हिडिओमध्ये ती पण व्हिडिओ टाकेन आधीची, कारण पाऊस होता त्याच्यामुळे भात कापले आहे ना ते भिजलं, त्याच्या लोंबी होत्या त्या. तर आता खाली जाऊया, कोण कोणी दाखवतो तुम्हाला भात कापायला.
कापलेला भात चुकवायला नाही तसा खाली.
एवढंच मास्तर करून देणार आहेत.
आमच्या मराठी शाळेत जेवण बनवणार आहे ना, साकट्या घेऊन जात आहे उद्या. मला वाटतं पोरांची मजा आहे. हा? आहे ना पोरांना उद्या स्वागत आहे
अरे बघूया आता काय करायचं म्हणतील तर.
आहे ना. साकटा घेऊन चाललाय चालत. आज गुरुवार आहे, आज काय करू शकत नाही. उद्या बघा भात कापलेला, काल कापले नाही, आज सुकायचं, आज सुकेल. त्याच्यावर दव पडला आहे, थोडं थोडं ओला झाला आहे. नाही बघा जागा अडकावायला असं करतात. <laughs> कोण पण टाकतं ना त्याच्या अगोदर जागा अडकवून ठेवतात. आपल्या इकडे बावलत आलेत, जो तो सगळ्या कामाला सुटलेत. अयनी आहेत खाली, कोण कोण आले बघा, म्हातारे नाही आले, पितायचे आले. एकदाला झाला पण कापून. हां चाय चाय आत्ता कुठं आणते म्हातारे. एक दला कापून झालेला आहे. आता बघा ते लावणीचे एवढे बघितलं असेल इकडचं, तर भात कापण्याचं बघा. पान खातेस आहे का? हां
हम्म.
आपण गपचूप पान खाते. पानाच्या जोरावरती ना एक दला कापलेला आहे,
हम्म.
तर पान खाते जरा एन एन एनर्जी.
ठेव.
<laughs> आमची पितायची आहे बघा, पान खाते आहे, जरा एनर्जी घेते.
हम्म.
हा एक दला आहे अजून, एक दला कापून झाला. सुकवायला कुठे नेतो आहे वरती? सुकवायला कुठे नेतो आहे?
बाबांना
हम्म. सुकवायला जागा भेटत नाही, त्याच्यामुळे जिथं जागा भेटेल तिथं सुकवायचं.
रस्त्यावर होती
कुठं हा बघ अशी हे बांधून सुकवायला न्यायची, त्याच्यानंतर सुकवायच्यानंतर पेंडकी बांधायची आणि मग घरी घेऊन जायचं. आपलं काम वजाचं काम आहे जास्त. सुकन ना, आता पाऊस नाही आहे, आला नाही पाहिजे, कधी पण टपकतो. आणि ह्याच्यासाठी आहे ना बघा साड्यांचं दोर आमच्याकडे सगळीकडे भेटतील तुम्हाला बघायला.
साडे ना झाले.
हम्म.
कमी पडला.
हे बाबांना जर नेऊन देऊ.
हम्म, आबान
हा, लहान आहे ना.
पीस कसला पाखराचं वाटतं कुठलं तरी.
हो.
काय म्हणे
झुक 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 अगीन गाडी मामाच्या गावाला जाऊया.
असं म्हणे
हं.
हो मा.
येणार आहे ना?
कशाला आता आधी खाती आई तिला म्हणतो काम का काम करू ते.
नाही आता बोलू लागलाय चांगला.
आता बोलू लागला.
हम्म, बोलत नाही बोलत नाही आता घ्या,
हं?
बोलत नाही बोलत नाही आता घ्या.
मामाच्या गावाला जाऊया तुझं.
बघा इला बघा कसा इला पाण्याचा
बाबूच नाही.
आता दप्तर पाटी नाही लिवत ती गेली पाटी ती लिवतच नाही त्याची.
इथं कॅन
दप्तर सांग जा. मग सुकच घाल. हा राहते.
सुकवायला आम्ही इकडं नेतो आहे. भात जागा भेटत नाही सगळ्यांनी बघा रस्ता कवर केला नाही, तर जिथं जागा भेटेल तिथं सुकवायचं. सुकलं की पावसाच्या अगोदर घरी घेऊन यायचं. इथं आहे ना चाफ्याची झाडं लावले ते बघा, सोनचाफा आमची नाही आहेत, शैलूची आहेत. कुठं नाही आता वाय अजून वरती अर्धा इकडे सुकासा घातलेला आहे, हे आमचंच आहे, सुकायला घातलेलं आहे आता भात.
भरून थोडस आहे ना.
चाय आली पिता इथे.
आता कापणीला सगळी लागली कापणीला ना, इकडे गाडीवरून विल्यात गाडीवरून जाते ना माणसं.
ही बाटली कसली आहे गं? चांगली आहे.
हम्म पाणी द्या
सकाळचं मस्त वातावरण आहे. लोंबी बघा कशा झाल्या त्या. <laughs> भात बघा कसा झालाय ते एकदम. ऊन लागलं तर लगेच सुकल दुपारला वाटतं.
यातला दुरुंडा बांधून घेत दे हवा असला ते. हा
जागा नाही वरती.
ना बाबा पातून झाली विचार मला सगळी
नाहीला मस्त छोटा.
हा
ही एक इथं कांडाई सजवून झालेली आहे.
बंद नाही आणलं तिकडलं.
इकडं कापणे सुरू आहे. आपण पण तो थोडं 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 कापतो. नाही तसं नाही, सगळीच कामं येतात, पण कंटाळा करायचा.
डोले मारतात ना. ही बघा तिथे ठेवलं.
कंटाळा करून चालणार नाही.
इथे ठेव. इथे ठेव. आणली बाई पानं, फुलं आणली ना.
आमचा पगडीवाला बघा.
हम्म.
चलो थोडं थोडं कापूया.
अकडे आहे कोयती कुठं अकडे कोयती कालोन ते चहा आणला ना मस्तपैकी. शेतावर आहे ना चाय प्यायची मजाच वेगळी आहे. काली चाय पण आमच्याकडे, गोरी नाही भेटणार कधी आला होता घरी पण आणि शेतावर पण. आमच्याकडे कधी कार्यक्रम असला ना तर चुकून कधी कोणी दुधाची चाय गेला तर इथे काली चाय, एनर्जी ड्रिंक. बिस्किटाचं वाटा पण खाल्ला.
मग या बाई या.
हा थोडीच दे.
बाबांना चाय वतली ना, आता गेले कापायला. आम्ही घेऊन त्याला जाऊ दोन डोंबले ते.
चांगली बांधा नक्की जवानी घेऊन जा.
हात लागला तुमच्या दरवाजा.
<laughs> एक कापलीने बोलतात हात लागला म्हणून.
या आई या चाय ये.
असं गेला परवा कचरा ना पण खर्च झाला.
जरा
तू आता दवाखान्यात जा.
काय लागला?
आम्ही मस्त बाबा माती माती उडाली.
हे घे, हे घे बाबा.
खंय गेला ते कापया.
या मस्तपैकी चहा आणि बिस्किट खायला.
घ्या घ्या.
ही मजा आपल्या शेतावरती गावी.
हे कसे आहे?
काली चाय आहे आणि बिस्किट आहे.
इथे नाही, रस्त्यावर या बाजूला
या मस्तपैकी चहा पिऊया, चाय चाय गरमा गरम. ऊन बघा काय झालं, चाय पिऊया थोडी. भात कापून सुकायला बघ कुठे नेतात आहेत ते, कापल्याने तिकडे खाली आणि सुकायला वाढीत नेतात आहे. आता ऊन पण वाढलं आहे, सकाळी एवढं ऊन नव्हतं. कापणीला सकाळी जातात कारण उन्हाच्या अगोदर काम बरंच होतं. आणि आता बघ किती पेट घेतला नाही उन्हा. इकडे एनर्जी पान खातात आहे सगळेजण. पान खाऊन झाल्यावर एक जोर मारला की होते, थोडंसंच राहिलं आता. आणि ह्या दोनच कांडाला येत आहे आमच्या, थोडासाच राहिला. कापायला झालं पण सुकवायला जागा नाही असं झालं आहे. हे नुसती पानच खाते या मागापासून.
हय बोलले आताच खाल्लं मी, ते खाल्लं तर खाल्लंच नाही.
चाय खात ना पितात, चाय खाल्ली तर पान नाही खाल्लं, काय बोल ना.
नको एकदा तरी माणसाला
ही वरी आहे ना आहे,
हो हो
यंदा नाही.
वरी नाही यंदा, यंदा नाही वरी वरी
सगळं करता रे बाबांनो, ते जीव वासरा तुझी थोडी कापली.
हे आमचं नाही, आमच्या इथं दोनच कांडाल्या होत्या, ही एक आणि वरची एक. बांध
हा
वरती नेऊ ना,
मी त्याला त्याची इथे मा पाठी ठेव नाही ग.
पेंडकं नाही आता, पेंडकं नाही व्हायला काय बोलता
ह्या गवतावर नाही काय खाली झोपून टाकून ना.
का.
पेंडकं उद्या बांधू
हा
ह्या एवढ्या गावचा यावाय ना.
चला असं घ्यायचं आणि घेऊन जायचं. पेंडक्याचा भारा होतो ना तर ह्याच्यापेक्षा मोठा होतो, पण तेव्हा पेंडकी बांधलेली असतात. आणि हा सुकवायला नेतो. तांदळाची भाकरी, तांदळाची भाकरी हवी असेल ना असं करायला लागते. आणि कोणी कोणी अशी गावाकडं कामं केला नाही कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तर दरवर्षी करतो सगळीच कामं, लावणीपासून भात कापणी झोडणीपर्यंतची.
इथं ठेवू. मंडळी व्हिडिओ आपण टाकतो ना त्या सगळ्या आठवणी साठवून ठेवण्यासाठी टाकतो, कारण मजा ही गावाकडची मजा कुठंच नाही. आणि असे अगोदर आहे ना आम्ही पैसे घेऊ दोन दोन पाच पाच रुपये खाऊला, भारा आणायचा असेल तर लांबपणी. बघ आहे पण इथे घेऊन आले सुकायला टाकायला. वरतीच नेते जाय
इथे घालता रस्त्यावर.
रस्त्यावर लगेच सुकेल.
इथे घालूया आता खांद्याला बांधूया रस्ता.
टाकलं नाही ना आधीच कोणतरी. आणि गावाकडे आहे ना आता शेती कमी प्रमाणात करतात, जास्त कोण करत नाही. आमच्या इकडे तर करतातच करतात, पण असं बघितलं ना बाकीच्या गावांमध्ये तर जास्त कोण शेती करत नाही आता. आमच्याकडे मग पुढं करतील का नाही माहीत नाही, ना आम्ही करणार. तांदळाची भाकरी तर पाहिजे आहे ना. हे भात बघा सुकले, हे काल कोणाचं तरी कापलेलं आहे, आज बांधतील वाटतं संध्याकाळी. जसा कामातून वेळ भेटतो तसे व्हिडिओ आपल्या येतात. आता बघा हीच व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतरची आहे. किती दिवसानंतर येते. नवरात्री पण भरत पाऊस वगैरे होता, नवरात्रीनंतर पण नवरात्री काय बाऱ्या बघायच्या सोडल्या नाही, पाऊस होता तरी. आपला शंभरावर रेनकोट घालायचा आणि चलो. मजा आहे, अशी मजा परत करायला भेटणार नाही. आणि गावाची मजा आहे ती कुठेच नाही मंडळी. कामाच्या निमित्तानं बाहेर जावंच लागतं, पण गाव तो शेवटी गावच आहे. असं ते कोणाला कंपेअर करत नाही, पण एक सांगतो, इकडं मला जाम भारी वाटतं, एकदम फ्रीली. काम असलं की सगळीकडे फिरायला लागतंच लागतं. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. हा पण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे सगळेजण कमेंट पण करत असतात व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ येत नाही. काम पण चालू आहेत, कामातून वेळ भेटतो तसा व्हिडिओ पण टाकतो. आता ह्या दोन कांड्या झाल्यात, आता कुठं जातं काम माहीत नाही. बघा दोन कांड्या झाल्या, आता ऊन झालं, मला वाटतं आता घरीच येते. पण आता जातोय जरा बाहेर, आपलं काम मजाचं झालेलं आहे. तर मंडळीनो घरी आलो आहे आणि इथून काय लांब नाही, खालीच येतं बघा तिथे. इथून दिसतं तिथं सुकायला घालतात आणि तिथं कापलेलं झालं आणि कापून झालं आहे. आणि जागा नाही, त्याच्यामुळे आता कुठं कापायला जाणार नाही. तर ते इथं सुकवतील आणि घरी येतील. भात झालं आहे कापायला, पण सुकवायला जागा अगोदर अडकवून ठेवतात सगळेजण. हे रस्त्यावरती कालच टाकलेलं आहे, त्याच्यानंतर परत टाळा बिगाळा ठेवतात तिथं, कारण जागा अडकवून ठेवतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आजपासून सुरुवात झाली, व्हिडिओ येतील हळूहळू, जसा टाईम भेटेल तसा. आज जरा संध्याकाळी ऑर्डरला पण जायचं आहे, एक बड्डे शूट आहे मिरजुळ्यात, तर तिकडे शूटसाठी जायचं आहे संध्याकाळी.
कामं पण चालू झालेत आता हळूहळू, आता सीझन पण सुरू होईल, त्याच्यामुळे नंतर मग काय व्हिडिओ करायला टाईम पण भेटणार नाही. अधूनमधून जसा वेळ भेटतो तसा व्हिडिओ करतो आणि यूट्यूबवरती टाकतो, इंस्टावरती टाकतो. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि असे दिवस कोणी अनुभवलेत, अशी कामं कोणी केलेत गावी राहून, ती कमेंट नक्की करा. चला, आणि घर बसल्या कोकण दर्शन नक्की करा कोकणकर आरजीसोबत. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जास्त काय सांगत नाही, कारण आपल्याला जेवढं जमतं तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मी. तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर आरजी के साथ. थेट घर बसल्या सगळ्यांना कोकण दर्शन. Tata bye bye.